काय ते बंद केलं का?
अरे बरोबर आहे ना यार, कशाला हलवता?
या बाजूने या खाली.
सर, प्रफुल्ल सर, काय नाव, निलेशजी.
निलेशजी थोडंसं मागे आलं निलेश.
साहेब, आज महापालिका आयुक्तांची भेट घेतली, काय विषयावरती?
आता तुम्ही रहिवाशांशी बोला, माझं काम झालं. Thank you. या Maharashtra चा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या माध्यमातून मी सर्वसामान्य जनतेची माफी मागत आहे. याचं कारण असं आहे की समुद्र किनाऱ्यावर उभारण्यात येणाऱ्या शिवपुतळ्याची योग्य प्रकारे उभारणी झालेली नाही असं काही तज्ज्ञांचं मत आहे. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार व देवेंद्र फडणवीस यांनी एक समिती गठीत केलेली आहे. त्या समितीमध्ये निर्णय येईलच, परंतु एक गोष्ट मात्र नक्की, पहिल्यांदा Maharashtra मध्ये अशी काही घटना घडते, परंतु विरोधकांनी ज्या पद्धतीनं राजकारण चालू केलेलं आहे छत्रपती शिवरायांच्या नावानं ते योग्य नव्हे. आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे सर्व पक्षांनी एकत्र येऊन महाराजांचा मोठा आणि भव्य पुतळा कसा परत त्या ठिकाणी निर्माण करता येईल, परत कसा उभार करता येईल ह्यासाठी एकत्र येण्याच्या ऐवजी जर त्या ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावर राजकारण होत असेल, ज्या महाराजांच्या नावानं आपण मतं मागतो, ज्या महाराजांच्या आशीर्वादानं हा Maharashtra सुजलाम सुफलाम आहे, त्यांच्या नावानं अशा प्रकारे जर राजकारण होत असेल तर ती खेदजनक गोष्ट आहे.